नंदाबाई, ओ नंदाबाई, शाला बाहेर ये आणि बाहेर ये बाबा.
कोण आहे? कोण आहे? परी दुपारी बाहेर. आ शेठजी तुम्ही असे घाबरल्यासारखे का दिसता तुम्ही?
हा हा नंदाबाई, शाला हळू बोलणी हळू बोलणी बाबा.
काय झालं? हा
तो शाला भोला माझ्या मागे लागला, शाला लपून आला मी.
बोला.
हा
आ शेठजी, तुम्ही त्याचे बाप आहात आणि बाप पोराला घाबरतो हे उचित वाटत नाही.
हा नंदाबाई, शाला छोकरा जवान झाले नाही बाबा, नेहमी नेहमी माझ्यावर नजर ठेवतो शाला तो. नंदाबाई, तुझ्या आणि माझ्या घुटुडगो घुटुडगो त्याला माहित होऊन गेला.
काय? मग त्याचं लग्न का करून टाकत नाही तुम्ही?
शाला त्या एड्याला कोण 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 छोकरी देते? तू देते का?
बरोबर आहे. माझी पोरगी.
आ हा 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 शाला देते देते देते.
आ शेठजी, माझी पोरगी विस्तवासारखी गरम आहे. आ तिला उलट सुलट गोष्टी जमत नाही. आणि हो, एकदा का गरम झाली की कुणाच्या बापालाही पेलत नाही. आणि माझी पोरगी तुमच्या भोलाला पसंत करूच शकत नाही.
ओ शाला गरम आहे, पक्का गरम आहे.
खूपच गरम आहे.
शाला त्याच्यापेक्षा माझ्या छोकरा जास्त गरम आहे.
काय सांगता?
शाला त्याच्या दिमाग सटकला तर कोणा बापला नाही मानते, शाला माझ्या बी मान नाही मानते तो, मला येऊ येऊ पडते. हो नाही ना बाई, तो मी का बोलते, तो शाला तुझ्या छोकरी माझ्या छोकरा देऊन शिकून बाबा, लागेल तेवढा पैसा देते, लागेल तेवढा पैसा देते,
येऊ पडते. पैसा? शेठजी, लागेल तेवढा पैसा.
लागेल तेवढा पैसा देते. बोल बोल बोला तर नाही नाही ना तयार होईल ना? बोल,
आहो शेठजी, तुम्हीच म्हणता म्हणून, तुम्ही म्हणता का म्हणून मी नयनला विचारून बघते, विचारून बघते काय म्हणते हे विचारते.
विचार विचार नाही बाबा, विचार नाही, विचार नाही, जल्दी विचार जल्दी.
अहो शेठजी थांबा ना. नया, अगं नयन जरा बाहेर ये.
हाय. हा आले आले. काय काय बोलवलीस मला?
अगं मी काय म्हणते, शेठजी आले, ते म्हणतात तुझं आणि भोलाशी लग्न व्हावं म्हणून. तुला भोलाशी लग्न करशील तू?
काय म्हणालीस?
हं?
मी आणि भोलाशी लग्न?
शेठजी,
काय हो शेटजी, कशाला आलात तिथे? ज्या पायाने इथे आलात ना तसेच उलट्या पायाने निघा. निघा इथून. जा तिकडं. लग्न कर म्हणे.
शाला बोलाच्या नादामध्ये शाला माझ्या बी येणं जाणं बंद होऊन शिंचा.
नाही ना, थोडं शांत डोक्याने विचार करणे बाबा. कशाला गरम होते, कशाला गरम होते? हा, शांत डोक्याने विचार करणे बाबा. हा
शेठजी, तुम्हाला म्हणाले होते ना की माझी पोरगी विस्तवासारखी गरम आहे म्हणून म्हणाले होते ना, कोणाच्या बापाला पेलत नाही म्हणून.
शाला गरम आहे ना, शाला गरम आहे, गरम आहे.
आव पण शेठजी मला बरोबर पेलते, माझी पोरगी आहे.
हा बोलते शाला विचार नाही बाबा, शाला लागेल तेवढा पैसा देते मी, देते.
आओ पैशाचा हा बरोबर विचारते.
विचार विचार.
अगं नाही हं, मी काय म्हणते
काय?
का शेठजी, अच्छा म्हणजे तुझी इच्छा आहे तर माझी काही हरकत नाही, माझी हरकत नाही.
आजी शाला हो बोलते, हो बोलते.
हो
शाला लागेल तेवढा पैसा देते, लागेल तेवढा पैसा देते.
हो हो लागेल तेवढा पैसा. पण काय हो शेठजी, तुमच्या भोलाला काही काम धंदे करता येतात की नाही?
हा,
माझी पोरगी कोणत्या कामाला हात लावत नाही,
शाला का बोलते, का बात करते, का बात करते?
विशेष करून
शाला आमच्या बोला सगळं काम करते, सगळं काम करते.
सगळे काम करता येतात.
कपडे धुता येतात,
हा कपडे, झाडू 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 पोछा,
कपडे भी धुते, झाडू भी झाडते. हो करते करते करते.
पाय दाबून देतात
हा
ओ शाला तेल लावून पाय दाबून देते, तेल लावून पाय दाबून देते. आणि महत्वाच्या गोष्ट सांग, शाला जेवण बी करता येते.
तेल लावून हा जेवण सगळ्यालाच करता येत.
बापू ए बापू
नंदाबाई शाला बोला आमच्या, शाला बोला येते मला लपवणी बाबा.
हा बोलायचा आवाज येतोय.
शाला आता गडबड होऊन जाईल.
ककिंदेला गतो
शाला मला लपवणी बाबा, मला लपवणी बाबा.
आयडिया,
आयडिया कसली आयडिया?
यांना मूर्ती बनव.
मूर्ती. हा मी मी
शाला बोला येते. शाला शाला मी गेला बोलते हो.
मेला का वाटलं गतो
आई काहीतरी आण.
ए बापू
हो इथं कशाला बसला? इथं बसा खुर्चीवर.
बापू
शाला जाकनी बाबा, जाकनी.
ए बापू ग
आई माझा गजरा कसा दिसतोय ग?
अगं छान दिसते, लाव ना, छान लावून देते तुला.
छान लावला ना, लावून दे.
माझा बापू आला का इकलं? माझा बापू आला का म्हणतो इकलं?
तुझा बापू नाही आला इकडं.
येलपाले बरोबर थांबा ये इकडे येताना जितला म्हणून आलो त्याच्या माग माग.
तुझा बापू इकडे आला नाही, नाही आला.
तू तर गेली तू वाया सुटून रे.
हो मला सुसुंदरे म्हणतोस?
वाना वाणीचे गदले लावून येत होती ना, माझ्या बापूवर लाईन मारत होती. साध्या तुझ्या बापूले फसवली तू. माझा बापू कोण्या बायकाचा थुंकून नव्हता पायत, तुझ्या पायी माझा बापू बिघडला.
माझ्या पाय बिघडला पण तुला वाटते का तुझा बापू माझ्या घरी आला?
मग हो इकडं आला.
पण तुझा बापू माझ्या घरी आला नाही. चल निघ इथून, चल.
निघ.
खरं सांगता दोघ्या मारले की
थाला थाला थांबतो, निघ.
काम नव तुझा काल तो येत तर माझा बापू भेटू दे.
बापू पाहिजे ना, बापू पाहिजे ना.
ए तोतड्या, जास्ती ततड करू नकोस.
तोतला नको म्हणू पाय
तोतड्या, जास्ती ततड करू नकोस. तुला बघायचं ना तू बापाला म्हणून जा घरात शोधून काढ जा.
चल
पाहतो ना तुझ्या घरातल्या पूर्ण खोल्या पाहतो.
जा खोल्या बाई.
त्यांना भेटला बिटला ना
जा.
हा
व्यक्ती सुधवतो
कोणाला?
बापूले
कोठे आहे बापू? कोठे आहे बापू? कोठे?
आणि दागदी त्याला मुततो तो.
कर जा.
जा.
बापू
काय तुला
बापू
थंडी वाटते ग,
थंडी वाटते का रे? अरे पण भाड्याला थंडी वाटते.
तुम्ही ताऊन त्या टिपकू टिपकू आवा
तुला काय करायचं आहे?
ना, त्या टिपकू टिपकू ताऊन आवा म्हणलो
माझ्या पोरीला थंडी थंडी वाटत आहे.
थंडी वाटत आहे मला.
तर थंडी वाजते तर चादर पांगला ना दोघे मारले थंडी ते दिवतायत.
तुला काय करायचंय रे? तुला काय करायचंय? हे आमचं घर आहे, आम्ही चादर पाखरू बोंद्री पाखरू, तुला काय करायचं सांग.
हात सुद्धा घालो ना.
हो
मी माझा घालो म्हणलो का? तर तू आपल्या गली कच्ची धोप काही पांगर मी काहीच नाही म्हणत, पण त्या टिपकू टिपकू काहून आवा म्हणलो
आता म्हटलंस ना ते सोड, ते सोड.
आम्ही चिपकून राहू.
तुझा बापू इथं भेटला का?
नाही ना, नाही नाही
नाही, आतमध्ये नाही दिसला ना,
निघ.
मग नसेल जा.
पाहतो ना पुन्हा. तुम्ही काय येते झेंडा फडकवता वा कशा?
हो?
हो दोघे मिळून मिळून आवाचा ताव ताव म्हणलो. हा
हे ना मूर्ती
मूर्ती
कोणती मूर्ती हो?
हे आपली महाराजाची
आपल्या महाराजांची, खूप मोठ्या महाराजांची मूर्ती आहे.
मोठ्या महाराजाची मूर्ती हो, त्या गणपतीची मूर्ती हो.
मोठ्या महाराजांची मूर्ती आहे. नाही, महाराजांची मूर्ती आहे.
नाही, गोमदेवाची मूर्ती.
गोम देवाची.
तो तू आणल्या हे मूर्ती, तो तू आणल्या म्हणलो.
हे आपलं हे जपान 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 जपानवरून.
आपले जपान.
बापले, जपानवरून मूर्ती आणल्या.
हो
हो
आता जपानची मूर्ती होत मौल्यवानच असली पाहिजे.
आहेच आहेच आहे,
मौल्यवानच आहे, खूप
पाव
मौल्यवानच आहे.
मौल्यवान आहे.
देवा ना त्या मूर्ती, पाव देवा म्हणलो.
आ
त्या मूर्तीची अजून स्थापना व्हायची आहे. आम्ही कोणाला मूर्ती पाहू देत नाही.
कधी थापना कलना लावा, अंदालात कलता का उद्यालात कलता?
आता काय चालू आहे?
अंधार सुरू आहे का? अंधार हा, उजेडात उजेडात.
अंधार सुरू आहे. उजळत उजळत.
आता आता उद्याला मध्ये कलता,
हो.
हो
आता अंधाला तुलू आहे.
हो
तुम्ही उद्याला थापना करा ना, मी अंधारामध्ये पाहतो ना.
ए, हे तुझे घाणेरडे हात लावू नकोस हा. अजूनपर्यंत त्या मूर्तीची स्थापना व्हायची आहे.
हा
काय काय
हो,
नाही माझा
मग
आम्ही हात लावू देत
हात थाजले आहेत ना, तुम्ही जेव्हा थापना करायचे तेव्हा कला जो ना, मी लागल ना ये थापनेले.
नाही, आम्ही हात लावू देत नाही, पाहू देत नाही.
पाहू देवा ना दिमाग टोपत्या वा, त्याच्या टिपकू टिपकू आवा तर दोघ्या मारले मुलतीत होणार तर पाव देवा लागतं मला.
ए ए
आणि मला जाते मुलती हो म्हणते, दोन्ही बाजूले पोकलच आहे.
हो
खलन मूर्ती थोका बेती है.
हो मूर्तीच वे.
पाव द्या पाव द्या
हा?
ए हात लावायचं नाही.
पाहतो म्हणलं. थांबनव कायले लव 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 कलते.
हात स्थापना व्हायच्या, हात लावायचं नाही.
तुझी गेली तुझी थापना, मला पाव द्या मूर्ती.
महाराजांची मूर्ती आहे. महाराजांची मूर्ती.
ए मला जाते मूर्ती हो,
महाराज की जय, महाराज की जय.
मला ती दयो.
काहीच नाही, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं.
त्याला हे दप्पांतीत मूर्ती हो काका, हाले नाही ना दुले नाही मूर्ती तो. थांब एक प्रयोग करून पाहतो. तुमच्या दप्पांच्या मूर्तीला नाही का मत आवलते, लावूनच पाहतो बल तुमच्या जप्पांच्या मूर्तीला. थांब हे दप्पांची मूर्ती हो पाय, मत आवडली जपानच्या मूर्तीला माझा मत आवडला.
आता
आ त्या लाथलम ठेवू नका काहीतरी बुद्या
याला बोला, शाला मला शेंबूड चारला रे, शेंबूड चारला.
बोला त्याला थेंबुळ चाललो, बाकी काहीच नाही चाललो.
शाला लहानपणी सुद्धा शेंबूड नाही खाल्लं रे तुझ्या बी. शाला शेंबूड चारला, शाला कारट करायला लागला.
मग तर दिमागाच्या गोष्टी सांगत होत्या ना व, दिमाग चोपत्याय वा.
अरे राम रे, आहे
हे हो का जपानची मूर्ती आता सुधव का कालू का बोला तुमची
बोला बोला बोला, शांत हो ना बाबा, शांत होणार रे गद्दीच्या.
शेटजी सांभाळायला
का बोला बोला म्हणतात का?
शाला तुझ्या लगन फिट करायसाठी आला होता रे,
खरंच सांगतात का बापू?
लगन फिट करायसाठी आला होता तुझ्या.
कोणती पोरगी हो?
अबे यार.
मस्त भुली भुली आहे का?
चला बोला, आवडलं ना?
मस्त आवडली.
आवडला?
लंब्या लंब्या बालाची ना सीध्या नाकाची आहे.
बोला, तुझं लग्न फिट झाला.
खरंच सांगते तू ताने तर मग आता लपू लपू बदलत जा.
फिट झाला. अरे शाला तू बोंबलू बोलून माझ्या मागा मागा येत होता ना, शाला गडबड करून टाकशील म्हणून शाला लपले होते.
आता आता बापू खरं सांगू, त्या दिवशी दवाखान्यात गेलो ना तर डॉक्टर का म्हणे तू लग्न कर म्हणे, तुझा पूर्ण तोतलेपणा दूर होत म्हणे.
मग असं बोलले तो?
आता म्हणे डॉक्टर.
हा हा, शाला तुझं लग्न होते, तुझं लग्न फिट झाला.
हं खरं हं कोती घालो.
बोला, तुम्ही बोला. झाला नाही रे, भोला तुम्ही बोला.
हं आम्ही बोला. आता
चला आम्ही महत्वाच्या कामासाठी बाहेर जाते.
तो तिने का माझ्या थातूबाईले तू
आटेल हाटेल.
पायतीले आलू बोलताल माझ्या थातूबाईले, पण मिलती नको देऊ का. हं हं
बोला, ती मिरची खाल्ला तर चांगला बोलते.
आता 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 दे दे म्हणते तर मिरची दे, पण तिखट मिरची नको देऊ.
मिरची मिरची आवडते रे तिला.
हं
अहो शेठजी, पैशाचं बोललं होतं ना तुम्ही? हा, पैशाचं कुठं?
शाला पैशाच्या जेवढ्याला पैसा लागते तेवढा देते, चिंता नाही, चिंता नाही. चलनी बाबा, चलनी चलनी. नंदबाई, शाला आम्ही बाहेर चालली बाबा.
अहो शेठजी, आता तुम्ही म्हणता आपण कोणत्या हॉटेलमध्ये घेऊन चालले मला?
ते बोलते तो शाला माझ्या मागे मागे ये नाही शाला बरोबर. चल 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 चल.
सांभाळून ने ग माझ्या थातूबाईले, त्या थातूबाई दावा खलत नाही ना तू माझा प्रेम करते.
आई.
कोंबडीवाणी मान नको आलो. खल खल थांब,
खरं खरं सांगते,
खरंच मी तुले आवडतो.
खूपच आवडते.
मग काहून एवढा भाव खात होती तर आजपर्यंत?
नुसताच भांडत बसत होतास, मग काय करू?
तर तू धगलत होती तर मी झगलत होतो, माझा कोटी चुकला?
काय रे हे तुझी भाषा, तू धगलत होती तर मी धगलत होतो.
तर तोतला जाऊ ना मी का दिसत नाही? तुला खरंच सांगू, डॉक्टर का म्हणे बाईचा पलच झाला का तुझा तोतलेपणा पूर्ण दूर जावते म्हणे.
हा काय सांगतोस?
हो खरंच सांगतो.
खरं सांगू का, माझ्या आईच्या शब्दबाहेर मी अजिबात जात नाही.
हं हो का? मला स्पर्श कर ना हो हो
तू आत्ता म्हटलंस ना की डॉक्टरने सांगितलं की बाईचा स्पर्श झाला की माझा तोतडेपणा जाणार, म्हणून मी खुश झाले.
दूरच होऊन जाते. हो करणं तर मला खरंच सांगतो, खरंच.
खरंच खरंच मी जर स्पर्श केला तर तोतडेपणा जाईल.
हो पूर्णच जाते.
काय सांगतेस?
हो हो हात लावून पाय.
हात लावून बघू.
हाय गेला का नाही तोतलेपणा? पाय बरं, तुझ्या स्पर्शाची गरज होती मग खरंच सांगतो.
खरंच खरंच गेला तो तोतडेपणा आता.
पुन्हा तता दाला तता दाला ओ पुन्हा तता दा.
आता झाला.
आत्ता बेस वाटला पाय. खरं सांगतो नाही ना, तू माझा हात नको सोडू.
हा बर.
हो, तू हात सोडलीस का पुरा मी तोतराच बनतो.
नाही नाही नाही, तोतडं करू नकोस.
हो, खरं सांगू नाही ना, तुझ्या ओटावरची लाली, तुझी मुसमुसली जवानी पाहून कसं वाटते माहित आहे?
काय कसं वाटतं?
तुझी जवानी अगदी रसगुल्ल्यासारखी वाटते.
हो कसं बघू सांग, सांगणार.
खरंच सांगू? ओटो पे लाली बालों में गजरा, ओटो पे लाली बालों में गजरा, गाल गुलाबी चुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला। ओटो पे लाली बालों में गजरा, ओटो पे लाली बालों में गजरा, गाल गुलाबी चुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला। ए हवाओं ने भी ये कहा था, बारिश ने भी ये पूछा था। ओ हवाओं ने भी ये कहा था, बारिश ने भी ये पूछा था, ए बारिश में हम भी कर, ए बारिश में हम भी करेंगे खुल्लम खुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला। ओ टोपे लाली बालों में गजरा, ओ टोपे लाली बालों में गजरा, गाल गुलाबी चुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला, मेरी सजनी की जवानी रसगुल्ला।